नमस्कार मित्रांनो, मी Nivrutti Bankar. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तर मित्रांनो, सध्या आपण कुठं कोणतेही काही बघा, न्यूज बघा, रील्स बघा, कोणतेही व्हिडिओ बघा, आपल्याला सगळीकडे एकच गोष्ट दिसून येईल, ती म्हणजे पाऊस. हा मित्रांनो, या मुसळधार पावसानं संपूर्ण या राज्यामध्ये खूप थैमान घातलेलं आहे हे आपल्याला दिसून येते. बरेचसे गावं वाहून गेले तर बऱ्याचशा लोकांच्या शेत्या वगैरे वाहून गेल्या. अरे जो शेतकरी, जो बळीराजा या संपूर्ण देशाला वर्षभर धान्य पिकवून खाऊ घालतो, त्याच आज शेतकऱ्याच्या शेत्या आज नाहीशा झालेल्या आहेत. बऱ्याचशा लोकांचे आपण घरं बघा, त्यांना राहण्यासाठी एक सरळ घर सुद्धा नव्हतं, परंतु ते जेवढं होतं तेवढं सुद्धा घर काहींचं वाहून गेलेलं आहे. ही परिस्थिती आज आपल्याला संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये कोणत्या ना कोणत्या जिल्ह्यामध्ये दिसून येते. मित्रांनो, सर्वात मोठी वस्तुस्थिती म्हणजे अशी, या सरकार मायबापाला आपल्या झालेल्या या शेतकरी राजाच्या झालेल्या गलत्या दिसत्या, चुका दिसत्या, परंतु कोणाचं झालेलं नुकसान हे दिसत नाही. याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे एखाद्या शेतकऱ्याच्या शेतात जर वाहून आलेलं गांजाचं बी जरी उगलं, ते उगून आलं आणि मोठं झालं ते झाड, संपूर्ण गावामध्ये त्याची चर्चा पोहोचती. संपूर्ण गावामध्ये पोहोचल्यानंतर एखादा व्यक्ती असा असतो की आपलं त्याचं वैर असतं, तो व्यक्ती एखादी अशी काडी करतो की ती गोष्ट सगळ्यासमोर पोहोचून जाते आणि संपूर्ण ह्या गावामध्ये झाल्यानंतर कोणीतरी एक व्यक्ती वरती पोहोचून जातो, ज्यामुळे संपूर्ण पोलीस अधिकारी, संपूर्ण सरकारी अधिकारी, न्यूज नेटवर्क हे ते आपल्या शेतात येते आणि पंचनामे करायला सुरुवात करते. म्हणजे ही झाली आपली चूक, ठीक आहे, ते वाहून आलं होतं, उगलं तरी आपली चूक समजून चला, पण आज त्या शेतकरी मायबापाचं एवढं नुकसान झालेलं आहे, तर आज या अधिकाऱ्यांना, या सरकार मायबापाला का दिसत नाही हो? अरे जो शेतकरी ते धान्य पिकवतो, एवढ्या मेहनतीनं पिकवतो, त्याचे आज वरती आलेले माल रातोरात नाहीसे झालेत. काहींच्या शेत्या, अहो 10 गुंठे असू द्या, 20 गुंठे असू द्या, 1 एकर असू द्या, जेवढी होती तेवढी जमीन सुद्धा नाहीशी झाली. ज्याचं घर होतं, राहण्यासाठी बरोबर घर नव्हतं, त्याचे पत्र सुद्धा गळायचे, परंतु जेवढं होतं तेवढं घर सुद्धा नाहीसं झाले. मग आज या शेतकऱ्याच्या नुकसानीचा पंचनामा करण्यासाठी ते अधिकारी, ते सरकार, ते का इथे येत नाही, ते न्यूज नेटवर्क ते दाखवण्यासाठी का इथे येत नाही, हा सर्वात मोठा प्रश्न आपल्यासमोर उपलब्ध होतो मित्रांनो. तर म्हणून माझी या सरकार मायबापाला या व्हिडिओच्या माध्यमातून एक विनंती आहे की आपण या बळीराजाचं नुकसान भरपाई नक्की करून द्यावा आणि या गोष्टीवर सध्या तर लक्ष देणं खूप गरजेचं आहे. कारण तुम्ही जर बघताय सध्या धनगरांना आरक्षण नाहीये, मराठ्यांचं आरक्षण हे अधुरं पडलेलं आहे, परंतु तुम्ही ह्या गोष्टी सुद्धा, याच्यात सुद्धा पुढाकार तुम्ही घेत नाहीये, फक्त टाळाटाळ करताय. आणि आरक्षण नसल्यामुळे या शेतकरी मायबापाची लेकरं जे राबराब राबतायत त्यांचे लेकरं नोकऱ्या करू शकत नाहीये, त्यांना नोकऱ्या लागत नाही. आणि त्यातच हेच मायबाप सुद्धा शेती त्यांच्या आशा होत असून, त्यांच्या शेतीचे नुकसान होत असून माल वाहून जातो, शेतीमध्ये पाणी येऊन थांबतं, काही ज्या शेती नाहीशा होत्या आणि त्याच मायबापाच्या मुलांना नोकऱ्या लागत नाही. मग हे मायबाप काय करणार, हा सर्वात मोठा एक प्रश्न निर्माण होतो.
त्याचं उत्तर एकच येतं की हे शेतकरी मायबाप जास्त शिकलेले नसतात. सरकार मायबाप, एवढी गोष्ट तुम्ही ध्यानात ठेवा. हे कधी शिकलेले राहत नाही. अहो, ते अडाणी असते. ताणतणाव हे सगळ्या गोष्टी त्यांच्यामध्ये खूप असत्या. ते गोष्टी लगेच मनावर घेते आणि आज माझ्या पोराचं शिक्षण होत नाहीये, आज माझं पोरगं नोकरीला लागत नाहीये, माझ्या शेतामध्ये मला धान्य येत नाहीये, असा विचार करून ते मायबाप एक दिवस या जीवनाला कटाळून शेवटचं पाऊल उचलतात. एवढं ध्यानात तुम्ही ठेवा, एवढं माझी विनंती आहे. आणि या सरकारला एक विनंती करतो अजून की नक्कीच शेतकऱ्याकडं लक्ष द्या. तुमचं जर तिकडं सत्ता गाजवणं थोडंसं तुम्हाला त्यातून जर फुरसत भेटत असन, थोडंसं जर टाईम भेटत असन, नक्कीच या माया शेतकरी मायबापावर लक्ष द्या, एवढी सुद्धा एक विनंती करतो. आणि हा शेतकरी पुत्रच तुमच्या समोर बोलतोय. जसे की तुम्ही व्हिडिओ बघताय, जे कोणी बघत असेल, मी असं म्हणत नाही की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मला त्याशी काही घेणं देणं नाही. परंतु दुसरी गोष्ट महत्त्वाची ही आहे की या सरकार मायबापापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचा, की जेणेकरून माझे दोन वाक्य काहीतरी बरोबर असतील तर त्यांनी मनावरती घेऊन हे कार्य करावं, माझ्या शेतकरी मायबापाचं नुकसान भरपाई करून द्यावं. आणि जर काही बोलण्यातून एक चुकलं असेल तर माफी नक्कीच असावी. चला तर भेटूया आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत.